सभापती महोदय, धन्यवाद. फार कमी राज्य आहेत देशामध्ये की ज्या ठिकाणी पाठ्यपुस्तक निर्मितीसाठी महामंडळं अशा प्रकारची व्यवस्था ही फार कमी राज्यांमध्ये आहे. म्हणून महाराष्ट्रामधली ही बालभारती अत्यंत प्रतिष्ठेची अशा प्रकारची संस्था आहे. SCERTच्या संचालकांनी बालभारतीच्या संचालकाला पत्र लिहून NCERTची पुस्तके जशीच्या तशी भाषांतरित करावीत आणि ती छापावीत अशा प्रकारचं पत्र दिलेलं आहे. ही गोष्ट खरी आहे का, हे जरा आपण आम्हाला सांगायचं आहे. दुसरं, असं जर केलं तर जी क्रिएटिव्हिटी महाराष्ट्रामध्ये आहे, जे तज्ज्ञ आपल्याकडे आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे तज्ज्ञ आहेत ते त्या क्षमतेचे नाहीत, ते त्या पात्रतेचे नाहीत, हे यातून सिद्ध होते आहे. वस्तुतः आपल्याकडले पाठ्यपुस्तकं हे अत्यंत दर्जेदार आहेत असं देशभर मानलं जातं. असं असताना आपली पाठ्यपुस्तकं बाजूला ठेवा, आपल्याकडले संशोधक आहेत, आपल्याकडले जेवढे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांना यातलं काही कळत नाही, याच्यावर शिक्कामोर्तब मारायचा आणि जी पुस्तकं NCERTने तयार केलीत, NCERTच्या संदर्भात आमच्या मनामध्ये आदर आहे, ती एक ॲपेक्स बॉडी आहे, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तज्ज्ञ आहेत, पण हिंदी बेल्टमधून तयार होणारी ही जी पुस्तकं आहेत याचं स्वैर भाषांतर करून त्या सगळे पुस्तकं महाराष्ट्रामध्ये लागू करावे अशा प्रकारचे जे आदेश दिलेत आणि महाराष्ट्रामधल्या शिक्षकांचा, तज्ज्ञांचा या ठिकाणी झालेला अपमान धुवून काढण्याच्या दृष्टिकोनातून आपण अशा प्रकारचे दिलेले जे आदेश आहेत ते रद्द करणार आहात काय, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा असा आहे की SCF national curriculum framework हे संपूर्ण देशाकरता मॅन्डेटरी आहे. त्याच्या आधारावर SCF तुम्ही तयार करून घेतलेला आहे, त्याच्याकरता कितीतरी वेळ लागलेला आहे. 2020ची नवीन शैक्षणिक पॉलिसी जी आहे, ते धोरण आहे, त्या धोरणाच्या आधारे NCERTने फार लवकरच NCF 2021पर्यंत करावं अशा प्रकारचा नवीन शैक्षणिक धोरणामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे. तो उल्लेख डावलून आपल्याकडे SCF म्हणजे स्टेट करिक्युलम फ्रेमवर्क तयार व्हायला बराच वेळ लागला आणि तो आता मागच्या वर्षी तयार झालेला आहे. या SCFच्या आधारे तयार केलेलं सिलेबस आणि त्याच्या आधारावर आपण जी पाठ्यपुस्तकाची निर्मिती करतो ही प्रक्रिया आपली अखंडपणे चालू राहील का, हा माझा प्रश्न आहे. दुसरं, बालभारती मराठी या विषय, कारण मराठी विषय महाराष्ट्रामध्ये सक्तीचा आहे, हा सगळ्या प्रकार कारण याचा ॲक्ट आहे आणि सगळ्या शाळांना, सगळ्या प्रकारच्या अभ्यासक्रमाच्या शाळांना मराठी हा विषय सक्तीचा आहे. त्याकरता बालभारतीने खूप कष्ट घेतले आणि त्यांची लेवल लक्षात घेऊन त्यांना अपेक्षित, त्यांना बोलता आलं पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना मराठीमध्ये लिहिता आलं पाहिजे, या दृष्टिकोनातून हे पुस्तकं अत्यंत दर्जेदार अशा प्रकारची पुस्तकं बालभारतीने निर्माण केलीत. ही पुस्तकं वापरल्या जात नाहीत याची आपल्याला माहिती आहे का? इंटरनॅशनल स्कूलमध्ये त्यांनी आपल्या मताप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांना सोयीची होतील, फक्त काहीतरी दाखवण्याकरता म्हणून नामधारी अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी केली आणि आपले पुस्तकं न वापरता ते त्यांचे पुस्तकं वापरतायत. याच्यावर बंदी आणून आपण ही सक्ती मराठी भाषेसोबतच बालभारतीचे अत्यंत दर्जेदार आपल्या मराठीच्या तज्ज्ञांनी तयार केलेली जी पुस्तकं आहेत या पुस्तकांचा वापर करण्याकरता सक्ती केल्या जाईल काय, हा माझा दुसरा प्रश्न आहे. तिसरं, याच बालभारतीने अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे वर्कबुक तयार केलेले आहेत, जे फारच चांगल्या पद्धतीने डिझाईन केलेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा सराव मोठ्या प्रमाणात व्हावा, त्याला गृहपाठ करण्याची गरज भासणार नाही, इतक्या ताकदीचे वर्कबुक जे तयार केलेले आहेत, हे वर्कबुक आपल्याच शाळामध्ये वापरल्या जात नाहीत. त्या ठिकाणी नवनीत आहेत आणि इतर अशा प्रकारचे प्रकाशन आहेत, त्यांनी याच्यावर पूर्णपणे अतिक्रमण केलेलं आहे. हे रोखण्यामध्ये आणि त्यानंतर या पुस्तकांचा वापर झाला पाहिजे, वर्कबुकचा आपल्याच वापर झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण सर्व शाळांना बंधनकारक करणार आहात का, हे माझे तीन प्रश्न आहेत.